नमस्कार मंडळी, मी मोनिका. अक्षय तृतीया म्हणजेच खान्देशातील आखाजी. अक्षय तृतीया हा सण लौकिक अर्थाने जरी पितरांचा सण म्हटला गेला तरी खऱ्या अर्थानं तो माहेर वाशिणींचा सण आहे, सासूरवाशिणींचा सण आहे. या सणाच्या निमित्तानं सासूरवाशिणी स्त्रिया या आपल्या माहेरात माहेरपण उपभोगण्यासाठी यायच्यात आणि पूर्वीच्या काळी तर वर्षातून दोनदा किंवा जास्तीत जास्त तीनदा ह्या स्त्रियांना आपल्या माहेरी यायला मिळत असे आणि म्हणूनच अक्षय तृतीया सणासाठी त्या आपल्या माहेराहून आपल्याला मुराई हा घेण्यासाठी येईल, आपला भाऊ येईल किंवा आपले वडील हे आपल्याला घेण्यासाठी मुराई म्हणून येतील म्हणून माहेरच्या वाटेकडे डोळे लावून असायच्यात आणि या गीताच्या माध्यमातून त्या आपल्या आईला सांगायच्यात. बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड. तुझ्या मनासी होतो तैसा माझा व्यथा ताड, तुझ्या मनासी होतो तैसा माझा व्यथा ताड. बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड. सासरची ग माडी मोठी, सासरची ग माडी मोठी, तीच भूषण माझ्यासाठी. गाई गुरांनी भरलाय गोठा, मी तर खाते तुपाशी रोटी. गाई गुरांनी भरलाय गोठा, मी तर खाते तुपाशी रोटी. सांग दादाला राग मनाचा काढ, सांग दादाला राग मनाचा काढ. बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड. मायेचा ग फिरवुनी हात, आईने मला एक चिरात. मायेचा ग फिरवुनी हात, माईने मला एक चिरात. तुझ्या हातानं मला जेवया वाढ, तुझ्या हातानं मला जेवया वाढ. बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड.
त्याच वाटन पाऊल पडत, वर्षा काठी येन घडत. त्याच वाटन पाऊल पडत, वर्षा काठी येन घडत. गणगोताच्या माहेरी त्या मायेच गदार उघडत. गणगोताच्या माहेरी त्या मायेच गदार उघडत. आठवण तुमची येते दिवसा आड, आठवण तुमची येते दिवसा आड. बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड. तर अशा पद्धतीनं ही सई, ही मालण आपल्या माहेराहून मुराळीची वाट बघायची. आपल्याला घेण्यासाठी आपला भाऊ हा मुराडी म्हणून येईल आणि त्याच्यासोबत आपल्या माहेरी आपण जाऊ असं तिला मनापासून वाटायचं. आणि तिचा भाऊ तिला घेण्यासाठी अक्षय तृतीया सणासाठी हा यायचा आणि तिला घेऊन हा दुपारच्या वेळेस चैत्र वैशाखच्या रणरणत्या उन्हात ती घरातील सगळी कामं आवरून, सगळ्यांचे जेवणं वगैरे आवरून ती आपल्या भावासोबत आपल्या माहेरी जाण्यासाठी निघायची. आणि अशा उन्हात चालताना वाळू ही तापून लाल झालेली, खडक सुद्धा तापून लाल झालेले आणि तिच्या पायात बेगळी वाहनं. या चैत्र वैशाखच्या रणरणत्या उन्हात चालताना बेगळी वाहनांचा तो काय उपयोग हो. वरून ऊन लाली लाल झालेला आहे तापून, खाली माहेरचा रस्ता हा खडकांनी भरलेला आहे आणि ते खडक सुद्धा तापून लाल झालेले आहेत. आणि तिच्या पायाला या रस्त्यानं चालताना फोड आलेले आहेत, बेगळी वाहनं तिच्या पायात आहेत. पण अशा उन्हात ह्या बेगळी वाहनांचा काही उपयोग होत नाही. वाटेत जाताना तिला कन्हेरीचं झाड आडवं लागतं, पण कन्हेरीचं झाड त्याची सावली ती किती हो, तरीही अशा सावलीचा आधार घेत, थोडा विसावा घेत पुन्हा नव्या दमानं ती आपल्या माहेराची बंधवासोबत वाट चालायची. चैत्र वैशाखन उन्हाव माय, चैत्र वैशाखन उन्हाव माय, वैशाखन उन्हा, चैत्र वैशाखन उन्हाव माय, वैशाखन उन्हा. खडग तापुनी झाले लालव माय, तापुनी झाले लालनी खडगता पुणी झाले लालव माय तापुणी झाले लाल वाळू तपली बालम बालव माय तपली बालम बालनी वाळू तपली बालम बालव माय तपली बालम बाल. आईच्या पायी आले फोडव माय पायी आले फोड मी आईच्या पायी आले फोडव माय पायी आले फोड नी आईची बेगडी बावनव माय बेगडी बावण नी आईची बेगडी बावनव माय बेगडी बावण. तठे काय कन्हे रान झाडव माय कन्हे रान झाडनी तठे काय कन्हे रान झाडव माय कन्हे रान झाड. गौराई निगणी उन्ना पारव माय निगणी उन्ना पार नि गौराई निगणी उन्ना पारव माय निगणी उन्ना पार. ताठे काय कन्हे रान झाडव माय कन्हे रान झाड नी तठे काय कन्हे रान झाडव माय कन्हे रान झाड. गौराई रमणी घटका भरव माय रमणी घटका भर गौराई रमणी घटका भरव माय रमणी घटका भर. कपाय कुंकुयाणी चिरीव माय कुंकुयाणी चिरी कपाया कुंकुयाणी चिरीव माय कुंकुयाणी चिरी डोळे काजळ झिरी मिरी व माय काजळ झिरी मिरी डोळे काजळ झिरी व माय काजळ झिरी मिरी गयेची तांगणी सरीव माय चितांगणी सरी गयेची तांगणी सरीव माय चितांगणी सरी पिवळा पीतांबरणे सणीव माय पीतांबरणे सणी पिवळा पीतांबरणे सणीव माय पीतांबरणे सणी अंगे साबुदाणे चोळीव माय साबुदाणे चोळी अंगे साबुदाणे चोळी माय.
चांगलं आहे ना?
बरं आहे ना?
<laughs>
हो ना तुम्ही?
लग्न होतं नाही का लवारी?
हा हा, आता येतोच. अंगे साबुदाणे चोळी व माय साबुदाणे चोळी अंगे साबुदाणे चोळी व माय साबुदाणे चोळी हाती गोटणी पाटल्या व माय गोटणी पाटल्या हाती गोटणी पाटल्या व माय गोटणी पाटल्या दंडी येल्या सणी भर मारव माय येल्या सणी भर मार दंडी येल्या सणी भर मारव माय येल्या सणी भर मार पायी साकळ्या सण झणकारव माय साकळ्या सणा झणकार पायी साकळ्या सणा झणकारव माय साकळ्या सणा झणकार बूट बेलाणा लचकारव माय बेलाणा लचकार बूट बेलाणा लचकारव माय बेलाण लचकार. सात दिन ना धनाणी धना म्हणा बहिणीस ना डोकाले. सात दिन ना धनाणी धना म्हणा बहिणीस ना डोकाले. बहीण गई शंकर लेवाले नी भाऊ गया बहीण ले लेवाले. बहीण गड गड रथ चाले रामाचाणी बहुदा लावण्याचा गड गड रथ चाले रामाचाणी बहुदा लावण्याचा. 16 साकड्या रथाला आणि 52 खिडक्या त्याला. 16 साकड्या रथाला आणि 52 खिडक्या त्याला. बाईने लावली खारी कणे बायसे बारीक बाईने लावली खारी कणे बायसे बारीक. राम चालले वनासी चिंता दशरथासी राम तुम्ही चालले वनासी चिंता दशरथासी. वाळू तापली पवन दूर करी लक्ष्मण. वाळू तापली पवन दूर करी लक्ष्मण. गड गड रथ चाले रामाचाणी बहुदा लावण्याचा. निगड गड रथ चाले रामाचाणी बहुदा लावण्याचा 16 साकड्या रथाला नि 52 खिडक्या त्याला, 16 साकड्या रथाला आणि 52 खिडक्या त्याला. बाईने लावली सुपारीने बायसे बेपारी, नि बाईने लावली सुपारीने बायसे बेपारी. राम तुम्ही चालले वनासी, चिंता दशरथासी, नि राम तुम्ही चालले वनासी, नि चिंता दशरथासी. वाळू तापली पवनाणी दूर करी लक्ष्मण, वाळू तापली पवनाणी दूर करी लक्ष्मण. बस. तर अशा पद्धतीनं आम्ही मुली ह्या कुंभाराच्या घरी जायचो आणि गाणे म्हणायचो की सात दिनना धना धना मना बहिणीसना डोकाले, बहीण गई शंकर लेवाले आणि भाऊ गया बहिणीसले लेवाले. अशा पद्धतीनं शंकर घेऊन यायचो. मुलंसुद्धा ताट वाजवत यायची आणि ती मजा काही वेगळीच होती. तेव्हा धान्याच्या बदल्यात शंकर आम्हाला मिळायचा आणि आता पैशांच्या बदल्यात मिळतो. तर ह्या वर्षीसुद्धा मी शंकर आणलेला आहे आणि तो सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर कशा पद्धतीनं मी गौराईची मांडणी केलेली आहे तो सुद्धा टाकलेला आहे. तुम्हाला जर गौराई तुमच्या घरी बसवायची असेल तर नक्की बघा. अगदी साधी सोपी मांडणी असते, जास्त काही तामझाम त्याला करावा लागत नाही. आणि आपली ही संस्कृती, आपली परंपरा जपण्याचं काम आपलंच आहे. तेव्हाच आपल्या लेकरांना किंवा आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला आपण जे खेळ खेळलो आहोत ते कळतील आणि त्यामागील जो भाव होता तो सुद्धा समजेल. आजकालच्या मुलांना मोबाईलचं व्यसन आहे, तर त्याच्यामध्येच मुलं जे आहेत ते गुंतून पडलेले आहेत. असे खेळ त्यांना खेळायला आता मिळतच नाही. आणि आपण जी मजा केली, आपण ज्या पद्धतीनं या खेळांमध्ये रमलोत, आपण आपल्या संस्कृतीत रमलोत, त्या पद्धतीनं आजकालची मुलं रमत नाहीत, कारण त्यांना सांगणारच कोणी नाही हो. म्हणून आपणच आपली ही संस्कृती त्यांना सांगायला हवी, तिची जपणूक करायला हवी. म्हणून हा छोटासा माझा प्रयत्न आहे आणि येणारा पुढचा भागसुद्धा लवकरच मी अपलोड करेल. हा जो व्हिडिओ आहे तो मी दोन भागात बनवलेला आहे. जर तुम्हाला पुढचा भाग बघायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आपली संस्कृती जपत राहा.